अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर गुढीपाडवा दोन हजार पंचवीस, तर महिलांनो प्रत्येक घरात बांधा धन अन्नधान्य समृद्धीकारक पोटली, वर्षभर अन्नाची कमतरता पडणार नाही. तर बघा, आता चैत्र प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा, आपलं मराठी नवीन वर्ष, आपण त्याचं स्वागत एकदम उत्साहाने करतो. दरवर्षी आपण आपल्या घरात घराच्या सुखशांतीसाठी, समृद्धीसाठी, घरात धनधान्य कायम टिकून राहावं, धनधान्याची बरकता टिकून राहावी, त्यासाठी आपण दरवर्षी घरात तोडगा करत असतो. तर हा तोडगा कोणता आहे ते तर सर्वांना माहीतच आहे, पण ज्या कोणी नवीन ताई आहेत तर त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ. तर बघा, दरवर्षी आपण आपल्या घरात धनधान्य समृद्धीकारक तोडगा उपाय करत असतो. तर आपल्याला हा तोडगा याही वर्षी करायचा आहे आणि तो तोडगा म्हणजे आपल्याला पाडव्या दिवशीच करायचा आहे. तर हा तोडगा जो आहे तर तो केंद्रातील आहे, केंद्रानुसार हा तोडगा आहे आणि हा तोडगा तुम्हाला केंद्रातच मिळतो. पण त्याचबरोबर तुमच्या इथे केंद्र नसेल तर मग तुम्हाला हा तोडगा कसा भेटेल, तर त्यासाठी तुम्ही घरच्या घरीही हा तोडगा तयार करू शकतात. तर तो कसा करायचा आहे, आता बघा, केंद्रामध्ये ज्यावेळेस हा तोडगा पोटली दिली जाते तर त्याच्यासोबत एक चिठ्ठी असते आणि त्याच्यात ही सर्व कसं करायचं, पोटली कशी बांधून ठेवायची, सर्व काही माहिती असते. पण जर आपल्याला हा घरात तोडगा करायचा आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे तो आज आपण जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनेलला जर नवीन असाल तर चॅनेलला आपल्या लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, जर तुमच्याकडे पिवळी पोटली जर असेल पिवळ्या रंगाची तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही छोटासा पिवळ्या रंगाचा कपडाही घेऊ शकतात. तर बघा, आता याला काय म्हणतात, या तोडग्याला काय म्हणतात, म्हणजेच हा तोडगा अन्नपूर्णा तोडगा असतो. धनधान्याची कमतरता भासू नये, घता घरामध्ये सदैव सदैव धनधान्य सुख समृद्धी घरात नांदावी, त्यासाठी आपण नवीन वर्षाला हा आपल्या घरासाठी हा तोडगा करणार आहोत. तर त्यासाठी कोणतं कोणतं साहित्य लागतं, त्या तोडग्यात काय काय वापरावं लागतं, कशा प्रकारे तो करावा लागतो, हे चला तर बघूया. तर बघा, आपल्याला सगळ्यात आधी छोटासा पिवळा कपडा घ्यायचा आहे किंवा जर तुम्हाला पोटली मिळाली असेल तर पोटली.
तर काय करायचं आहे, सर्वात आधी रंगारी हिरडा. बघा आता हा रंगारी हिड हिरडा कुठे भेटतो, तर हा जो काही आयुर्वेदिक दुकानं असतात तर तिथे तुम्हाला हा रंगारी हिरडा मिळून जाईल. त्याचबरोबर दुसरं म्हणजे तांब्याची पावलं आणि तांब्याचीच नाणी ही दोन, आणि हळकुंड, त्याचबरोबर नागकेशर आणि घरातील आपल्या मीठ, आणि त्याचबरोबर जे काही आपल्या घरामध्ये गहू आहे. आता बघा नवीन वर्षाचं आपलं नवीन गहू हे असतंच, तर आपण मुठभर गहूही याच्यामध्ये घ्यायचा आहे. तर बघा हे काय झालं, रंगारी हिरडा, तांब्याची पावलं आणि तांब्याचीच नाणी, हळकुंड, नागकेशर, मीठ, गहू हे सर्व काही तुम्हाला घरात मिळून जाईल. आणि त्याचबरोबर रंगारी हिरडा, ही तांब्याची पावलं जे काही आहे तुम्हाला आयुर्वेदिक दुकानात, धार्मिक दुकानात मिळून जातील. तर हे आपल्याला छोटे छोटेसे प्लॅस्टिकच्या पिशवीत पॅक करायचे आहेत आणि थोडेसे मुठभर गहू आपल्याला हे सर्व साहित्य आपल्याला उजव्या हातात घ्यायचं आहे. आणि उजव्या हातात हे सर्व साहित्य घेतल्यानंतर थोडेसे मुठभर गहू त्याच्यावर टाकायचे आहेत. आणि आपल्याला काय करायचं आहे, देवघरासमोर बसून, स्वामी महाराजांसमोर बसून तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे. बघा दुसरं कोणता मंत्र नाही, फक्त एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे. तुम्हाला जर जमलंच तर तुम्ही अकरा माळीसुद्धा करू शकतात. आणि नंतर ही सेवा झाल्यानंतर बघा, सेवाला सुरुवात करायच्या आधीच तुम्हाला ह्या या पोटलीची पंचोपचारी पूजा करायची आहे. उदबत्ती लावायची आहे, दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती हळदी कुंकू अक्षदा सर्व काही या पोटलीला व्हायचं आहे. आणि एक माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून नंतर ती पोटली तुम्हाला तुमच्या किचनमध्ये जिथं काही वरी साईडला जिथे जागा असेल तिथे तुम्हाला ही बांधून ठेवायची किंवा अडकून ठेवायची, जिथे तुम्हाला जागा असेल तिथं किचनमध्ये ही धनधान्य पोटली, अन्नपूर्णा पोटली तुम्हाला ही बा अन्नपूर्णा तोडग्याची पोटली तुम्हाला बांधून ठेवायची आहे. त्याचबरोबर दुसरा आणखीन एक तोडगा म्हणजेच बघा तुम्हाला काय करायचं आहे, आता लाल लाल कलरची तुम्ही पोटली घेऊ शकतात किंवा लाल कलरचा थोडासा कपडा घेऊ शकतात. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर वडाच्या झाडाची तीन इंची मुळी घ्यायची आहे. बघा वडाच्या झाडाची तीन इंची मुळी घ्यायची आहे आपल्याला आणि रंगारी हिरड हिरडा ह्या दोन वस्तू घ्यायच्या आहेत. आणि सर्व काही त्या पोटलीमध्ये ठेवून पंचोपचारी पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षदा दीप धू दीप उदबत्ती लावून पंचोपचारी पूजा करायची आहे आणि स्वामी महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे स्वामी महाराज, हे स्वामी माऊली, स्वामी आई, ही हा जो तोडगा मी करत आहे तर हा माझ्या परिवारासाठी करत आहे. तर या नवीन वर्षी माझा परिवार, माझं घर सुख समृद्धी, घरात सर्व काही लाभो, अन्नधान्याची कमतरता कधीच भासू देऊ नका, अन्नधान्याची सदैव बरकता आमच्या घरात असू द्या. त्याचबरोबर घरात जी काही वाईट बाधा आहे, जी वाईट नजरदोष आहे ती नाहीशी होऊ द्या. जी वाईट बाधा आपल्या घरामध्ये आहे ती नाहीशी होऊ द्या आणि हे जे काही नवीन वर्ष आहे ते सुखाने समृद्धीने जावं हीच स्वामीचरणी प्रार्थना करायची आहे. आणि ती पोटली आपल्या घराच्या मुख्य द दरवाजात, मुख्य दरवाजा जो असतो तिथे डाव्या किंवा उजव्या बाजूला घरामध्ये तुम्ही कुठेही बांधायची आहे किंवा समोरासमोर तुम्ही ती पोटली तो कपड्यामध्ये जी गाठ केलेली आहे ती कुठेही तुम्ही ही बांधून द्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला यावर्षी पाडव्या दिवशी हा आपल्या घरासाठी सुखसमृद्धीसाठी, धनधान्यासाठी, तुम्हाला आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या परिवार हा उपाय, हा तोडगा करायचा आहे. तर प्रत्येक महिलांनी आवर्जून पाडव्या दिवशी हा तोडगा नक्की करा आणि आपला घर सदैव सुखी समाधानी राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करा. तर आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री.